राहुसाहेब उद्या तुमच्या नरकातला स्वर्ग या पुस्तकाचं प्रकाशन होत आहे पण त्याआधीच गौप्यस्फोटाने देशात खळबळ माजलेली आहे बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार यांच्या कायद्याच्या गुजरात दंग नसेल किंवा एका खून प्रकरणात असेल तत्कालीन मुख्यमंत्री गुजरातचे नरेंद्र मोदी आणि अमित शहा जे गृहराज्यमंत्री होते हे वाचले असा तुम्ही मी त्याला गौप्यस्फोट म्हणत नाही नरकातला स्वर्ग हे जे पुस्तक उद्या प्रसिद्ध होत आहे ते पुस्तक हे ज्या पद्धतीने मला तुरुंगात पाठवलं शंभर दिवसापेक्षा जास्त काळ मी तुरुंगात राहील ते तुरुंगातले अनुभव आहेत आणि त्यानिमित्तानं भूतकाळातल्या ज्या घटना घडल्या त्या या तुरुंग माझ्या प्रवासाशी संबंधित आहेत ज्यांनी आम्हाला राजकीय सुडापुटी तुरुंगात ता पाठवलं त्यांना मग माननीय शरद पवार साहेब असतील माननीय इंद्रुद्ध सम्राट बाळासाहेब ठाकरे असतील यांनी त्यांच्या अडचणीच्या काळात कशी मदत केली मला तेव्हा तुरुंगात त्या गोष्टी मला लक्षात आल्या आठवल्या यातल्या अनेक घटनांचा साक्षी मी साक्षीदार आहे खरं म्हणजे मी अनेक गोष्टी माझ्या डोळ्यानं पाहिल्यात गेल्या अनेक वर्षामध्ये ऐकल्यात आणि अनुभवलेल्या आहे अनेकांनी अने मला सांगितलं की तुम्ही तेव्हाच या सगळ्या तुमच्या प्रवासावर पुस्तक लिहा पण मी असं म्हणतो ज्या गोष्टी वरिष्ठ नेत्यांच्या बरोबर राहून आपण केलेल्या आहेत त्याला आपण सिक्रेट मिशन म्हणतो त्या पुस्तक रूपानं लिहिणं लोकांसमोर आणणं हे ते नैतिकतेला धरून काही गोष्टी या गोपनीय असायलाच पाहिजे मी फक्त एक संदर्भ दिला या सगळ्या घडामोडीतल्या गेल्या तीस पस्तीस वर्षात काय घडलं होतं घडतंय आणि घडतं त्याच्याविषयी अनेक घटना माझ्याकडे आहेत मी एकच संदर्भ दिला की शरद पवार साहेब असतील किंवा माननीय बाळासाहेब असतील या या महाराष्ट्रातल्या दोन प्रमुख नेत्यांनी त्यांचा जो स्वभाव आहे मदत करण्याचा राजकारण न पाहता त्यानुसार केलेल्या मदतीला न जातता या दोन्ही प्रमुख नेत्यांचे पक्ष कसे फोडले माणसं कशी फोडली आणि पक्ष संपवण्यासाठी कसा के टास्क केला हा एक वेगळ्या प्रकारचा स्वभाव आम्हाला राजकारणात दिसला म्हणजे उपकाराची फेडी अपकाराने कशी केली आता हे भाजपवाल्यांचं मी मग ऐकत होतो त्यांना काय माहिती आहे ते कुठे होते तेव्हा हा बोलतोय तो बोलतोय पोकळ जावे ढोकळ जावे तुम्हाला काय माहिती आहे जाऊन पवारसाहेबांना भेटाच आणि त्यांच्याशी बोला त्यांच्याशी बोला में माला मा इतने। मी आता ते किती बोलतील मला माहीत नाही पण मी लिहिलेल्या दोन्ही घटना या शंभर टक्के सत्य आहेत यापेक्षा जास्त मी लिहू शकलो असतो फार हाकार माझाला असता मी अजून काय लिहिलं असतं पण मी मर्यादा पुरुषोत्तम रामाचा भक्त असल्यामुळे मी मर्यादा पाळलं आणि संयम पाळलं यापेक्षा असंख्य घटना या, या लोकांच्या त्याला मी साक्षीदार आहे आणि तुम्हाला सगळ्यांना हे नाकारता येणार नाही मी प्रदीर्घ काळ बाळासाहेबांबरोबर राहिलेला माणूस आहे प्रदीर्घ काळ त्याच्यामुळे अनेक गोष्टी त्यांनी के यांना केलेली मदत किंवा के इतर काही राजकीय घडामोडींचा मी एकमेव साक्षीदार आहे असं मला नेहमी वाटतं पण मी त्या कधीच लिहिणार नाही आणि बोलणार नाही पण नरकातला स्वर्ग हा एक वेगळा प्रवास आहे तुरुंग आहे आणि त्यानिमित्तानं आपण जेव्हा भिंतीशी बोलतो राज ठाकरेंच्या भाषेत एकांतात तुरुंगाच्या भिंतीशी बोलतो अनेक गोष्टी आपल्याला भिंतीशी बोलताना जुने संदर्भ आठवतात अनुभव घ्यावा लागतो पळून जावं लागत नाही ते माझे मित्र होते आमचे त्यांचे खूप चांगले संबंध होते राजकारण जरी वेगळं झालं असलं तरी अशा वेळेला संकट काळामध्ये घरच्यांना कुटुंबाला दिलासा देणारा एखादा फोन जरी गेला तरी एक आधार असतो की कोणीतरी आपल्याबरोबर आहे हा कारण ज्या पद्धतीनं आमच्यावरती संकटाचा पहाड कोसळला होता

स्वभावानुसार मदत केली स्वभाव म्हणजे पवार साहेबांच्या एका महत्वाच्या व्यक्तीला फोन केला तुम्ही तुम्ही असं नैतिकतेला होणार नाही पण त्यांनी त्या पदावरील व्यक्तीला <स्थाथ> की कुठल्याही पदावर बसलेला असाल पण तुम्ही हिंदू आहात हे लक्षात या, घ्या या, या, हा जो संदर्भ हा जो संदर्भ याच्यामध्ये जवळजवळ पस्तीस मिनिटाचा गॅप आहे जो मी त्यात टाकला नाही संभाषणाचा जे म्हटलं नैतिकतेला धरून नाही तुम्ही ही अमुक अमुक आहात आणि त्याच्या आधी पस्तीस मिनिटाच फोनवरची चर्चा आहे ती जर मी टाकली चर्चा पण मी म्हटलं ना की आम्ही मर्यादा पुरुषोत्तम रामाचे कार्यकर्ते आहोत साहेब न्यायदानाची जबाबदारी असलेली ती व्यक्ती होती काही असेल बाळासाहेब फोनवर बोलले ते बाळासाहेब ठाकरे होते साहेब ते हृदय सम्राट होते आणि न्यायमूर्ती असतील राष्ट्रपती असतील पंतप्रधान असतील या सगळ्यांशी माननीय बाळासाहेबांशी आदराचे संबंध होते आणि बाळासाहेबांनी आमच्याशी केव्हा तरी बोलावं अशी त्यांची इच्छा असायची बाळासाहेब आमच्याशी बोलणं हा एक प्रसाद आहे असं ते म्हणायचं मी तुम्हाला जेवढं मला शक्य आहे माझ्या मर्यादित तेवढं मी तुम्हाला माहिती दिली आहे पुस्तकाच्या रूपाने मला आता जास्त बोलायला लावू नयचं अशा येऊन ज्येष्ठ नेते ने मी तेच म्हणतो ना की ते मला अशा पद्धतीनं सांगायला आले की ते माझे चाहते होते की तुम्ही हे जे सरकार बनवत आहे बनवलं आहे ते आम्ही पाडतो आहे ते सरकार आम्ही कोणत्या परिस्थितीत ठेवत नाही असा दिल्लीत निर्णय झालेला आहे मित्र तुम्ही बेकायदेशीरपणे सरकार कसं पाडणार नाही आम्ही पाडू शकतो पण तुम आम्हाला तुमची चिंता वाटते तुम्ही माझे मित्र आहात तुम्ही या सगळ्या भांगडीत आता पडू नका तुम्ही शांत राहा नाहीतर तुम्हाला तुरुंगात पाठवण्याची व्यवस्था झालेली आहे म्हणून मी काय केलं आहे काही करण्याची आवश्यकता नाही तुम्ही देशात राज्य कोणतं आणि कसं चालू आहे तुम्हाला माहिती आहे काही करण्याची गरज नाही ताबडतोब दुसऱ्या दिवशी मी हा संपूर्ण तपशील राज्यसभेचे चेअरमन व्यंकय्या नायडू यांना कळवला कारण मी राज्यसभा सदस्य की मला अशा प्रकारच्या काल रात्री अमुक अमुक व्यक्तींनी धमक्या दिलेल्या आहेत आणि ते भविष्यात दोन एक महिन्यात सत्य झालं नाही सर तुम्ही तुम्ही त्या पुस्तकात अमित शहाच्या बाळासाहेबांनी केलेल्या मदतीचा जो उल्लेख केलाय आतापर्यंत आम्ही असं बघितलं होतं की शिवसेना भाजपमध्ये झालेले वाद आणि मनधरणी किंवा नाराजी दूर करण्यासाठी आलेले अमित शहा मातोश्रीवर आलेले अमित शहा पण साधारण वीस वर्षांपूर्वी सुद्धा अमित शहा मातोश्रीवर आलेले तो एक तुम्ही सगळा प्रसंग सांगितले हे भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना महाराष्ट्रातला माहीतच नाही ना भारतीय जनता पक्षाचे जे आता राज्याचे नेते जे आता जे बोलता आहेत त्यांना काहीच माहीत नाही आहे आणि त्या संपूर्ण विषयाला आता पंचवीस वर्ष जवळजवळ होत आलेले आहेत जास्त होत आलेले आहेत आणि पुस्तकात मी एक लहानसा संदर्भ दिला आहे त्याच्यावरती पुस्तक खूप मोठं आहे तुम्ही संपूर्ण पुस्तक वाचा तुरुंगातले अनुभव वाचा हां तुम्ही फक्त अमित शहा माननीय बाळासाहेब ठाकरे माननीय शरद पवार

ते नक्की ह्याच्यावरती काय सांगतील मी सांगू शकत नाही पण मध्यंतरी मी जेव्हा त्यांच्याशी बोललो पुस्तक दे जेव्हा मी त्यांना द्यायला गेलो तेव्हा मी त्यांना सांगितलं की मी हे असं असं प्रकरण लिहिलेलं आहे जे घडलेलं आहे तेव्हा ते एवढंच म्हणाले आता ह्याच्यावरती अमित शहा काय खुलासा करतात ते पाहायला हवं बरं का अमित शहाचं एक्सप्लेनेशन काय आहे या सगळ्यावरती ते पाहावं लागेल नरेंद्र मोदी यांनी माननीय शरद पवार साहेबांशी वारंवार चर्चा केली आणि विनंती केली हे मला माहिती आहे वारंवार मेरा खास आदमी हे आप मदत करो मेरा खास तेव्हा अमित शहा हे फार कोणाला माहीत नव्हतं माझ्या माहितीप्रमाणे शरद पवार साहेबांनी मोदींना विचारलं हे कोण आदमी आप बार बार मुझे फोन कर रहे हो कोण आहे आदमी बार बार रिक्वेस्ट लिए बहुत महत्वपूर्ण आदमी काम काय अमित शाह जेव्हा आले बाळासाहेबांना भेटण्याचा प्रयत्न करत होते पहिल्या दिवशी अयशस्वी ठरले दुसऱ्या दिवशी पोचल्याच तुम्ही दिलंय तर या भेटीमध्ये तुमची काही भूमिका होती का बाळासाहेबांनी तुमच्याशी काही संवाद साधला होता का नक्कीच तो काय ते सांगू ना उद्याचं उद्याचा कार्यक्रम होऊ द्या ना आता भाजप बघा मी असं म्हणतो की काही संयम आणि काही मर्यादा आणि काही गोष्टी राखून ठेवल्या हो पाहिजे मी फक्त इतकंच सांगितलं की ठाकरे कुटुंबानं मातोश्रीनं शिवसेनेनं त्यांच्यावरती इतके उपकार करून सुद्धा त्यांनी आमचाही <coughs> पक्ष फोडला या पक्ष फोडण्याविषयी आम्हाला काही दुःख नाही आमदार आणि खासदार फुटले गद्दार झाले पण तुम्ही बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष एका लोफर माणसाच्या हातात दिला बाळासाहेब हिंदुदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना ही तुम्ही कोणाच्या हातात दिलीत तर एका लोफर माणसाच्या हातात दिली त्यांचं राजकारण शिंद्यांचं त्यांच्या भाषे पण ते शिवसेनेचे मालक तुम्ही कसे बनवू शकता तुम्ही कोण आहात ज्या बाळासाहेब ठाकरेंनी किंवा ज्या शरद पवारांनी तुम्हाला चौकटीच्या बाहेर जाऊन मदत केली त्यांचे पक्ष तुम्ही लोफर लोकांच्या हातात दिले हे त्यांना शोभलं नाही म्हणून चिडून मी एक लहानसा संदर्भ दिला आता आतापर्यंत मी कधीही या विषयावर आम्ही बोललो नाही लिहिलं नाही माननीय उद्धव ठाकरेही बोलले नाहीत मीही बोललो नाही कारण काही गोष्टी ज्या गोपनीय असतात आमच्या वरिष्ठांकडून ज्यांना मी पितृतुल्य किंवा माझे सर्वस्व मानतो त्यांच्याबरोबर मी अनेक गोष्टी ऐकल्या पाहिल्या प्रत्यक्ष सहभागी झालो अशा मिशनमध्ये आम्ही कधीच बोललो नाही मी कधी बोललो या कानाचं त्या कानाला कधी गेलं नाही पण त्या ओघात तो प्रसंग आला की हे तुम्हाला काही फोन आले का सगळ्या प्रक्रियेत होते कोणी नव्हतं म्हणजे त्या प्रक्रियेत कोणी नव्हतं मला जे होते त्यांची नावं मला आता घ्यायची नाही कशाला कोण बोलते ते तेव्हा होते का काय होते तेव्हा कोण होते ते संजय राऊतांना सन्सनाटी पसरवण्यासाठी पुस्तक लिहावं लागत नाही हे पुस्तक पूर्णपणे सत्य आहे ही कादंबरी नाही बरं का या मनगडत कहाण्याचे पंतप्रधान मोदी वगैरे सांगतात ना तसे या कथोकल्पित मनोहर कहाणया नाहीत या सत्य कथा आहेत लक्षात घ्या ही सत्यकथा आहे तुमच्या पुस्तकावर बंदी आणि राज्य नाही मला अजिबात वाटत कशाला बंदी आणखी आहे काय म्हटलं काही म्हटलेलं नाही बाळासाहेब ठाकरेंनीच मोदींना वाचवलं ना मुख्यमंत्रीपदावरून हे का लपून राहिलं आहे का तो एक प्रसंग मी दिला आहे ना महापौर बंगल्यावर मोदींना आम्हाला बदलायचं आहे हे सांगण्यासाठी जेव्हा अडवाणे आले तेव्हा बाळासाहेब म्हणाले मोदींना बदलण्याची ही वेळ नाही आहे एक हिंदुत्वाचं वारं वाहत आहे आणि त्यांच्या भोवती घोंगावत आहे आता मोदींना बदलणं म्हणजे हिंदुत्वाशी द्रोह ठरेल गुजरात आपल्या हातून जाईल मोदींना बदलू नका हे बाळासाहेबांचं म्हणणं तेव्हा भाजपला तेव्हाच्या प्रधानमंत्र्यांना मान्य करावं आता पुस्तक आहे संपूर्ण ते पुस्तक आता अक्क येते मला

आणि जिथे शक्य आहे तिथे एकत्र लढू अपवादात्मक परिस्थितीत आम्ही वेगळे लढू पण एकमेकांवर टीका करणार नाही आणि निकालानंतर आम्ही एकत्र येऊ चांगली गोष्ट आहे त्यांचं राजकारण आहे ते मी त्याच्यावर ते आत्ता बोलणार नाही निवडणुका जाहीर होऊ द्या निवडणुका जाहीर झाल्यावरती त्याच्यावरती चर्चा येईल मनसेशी युती करण्यासंदर्भात अजूनही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा सकारात्मक आहे कारण अजूनही सात प्रतिसादानंतर पुढे काही झालेलं नाही तुम्हाला काहीच माहीत नाही काय घडता येते असं मी नेहमी म्हणतो तुम्ही फक्त नेत्यांच्या स्टेटमेंटवरती अवलंबून राहून आपल्या भूमिका ठरवता प्रत्यक्षात राजकारणात पडद्यामागे एक वेगळी पटकथा लिहिली जात असते आणि ती पटकथा नंतर समोर येते ती पटकथा लवकर समोर येईल स्क्रीन प्लेस डोनाल्ड ट्रम्प यांनी आता केलेला आहे त्यांनी गेली पाच दिवस जी विधानं केली ज्यात त्यांनी भारत पाकमध्ये मध्यस्थी केल्याचा दावा केला होता आता ते असं म्हणत त्याने फक्त एक शब्द बदलला बरं का त्याने फक्त एक शब्द बदलला मध्यस्थता याऐवजी मी मदत केली किंवा सहकार्य केलं अर्थ एकच आहे तुम्हाला सहकार्य करण्याची काहीच गरज नव्हती त्याला दलाली म्हणतात व्यापारी भाषेत तुम्ही काल अप्पलचा कारखाना इथे काढण्याला विरोध केलात भारतामध्ये हे तुमचं भारतावरचं आणि मोदीवरचं प्रेम आहे आमच्या हिंदी मी कुश आहे तो पोचलेली सर, राऊसाहेब आणि एकच प्रश्न आहे की लष्करी अधिकारी सोफिया कुरेशी यांच्याबाबत जे वादग्रस्त विधान केलेलं भाजप मंत्र्यांनी विजय शाह यांनी सर्वोच्च न्यायालयानेही त्यांना पट्टलंय पण आता कुरेशी कुटुंबीय हो, मागणी करते की या मंत्र्याची हकालपट्टी करा आम्ही कुरेशी कुटुंबाच्या मागे ठामपणे उभे राहू सगळे हक्का देश त्या मंत्र्याला फक्त मंत्रिपदावरून न काढता त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे त्याने भारतीय सैन्याबाबत केलेलं विधान आहे आणि त्याला पक्षातून हाकल्याला पाहिजे भाजपच्या जर भाजप खरा देशभक्त असेल तर